अरे काय आवाज कसा यायचा पूर्वी, आवाज अजूनही आहे, मोठ्याने बोललात तरी हरकत नाही, तुमच्यावर कोण बंधन नाही आहे. आपण जिंदाबादवाले लोक आहोत, मिळमिळीत लोक कुठे आहेत तुम्हाला माहिती आहे. व्यासपीठावरील सर्व लोकप्रतिनिधी, मान्यवर लोकप्रतिनिधी आणि साहित्यिक आणि सगळी मंडळी आणि आपण आत्ता जिथे म्हणाले प्रधान की पाटील की हे संमेलन चुकून म्हणाले ते, हा मेळा आहे. संमेलन कुणाचं असतं तर घालमोड्या दादांचं असतं. महात्मा फुलेंनी ज्यावेळी त्यांना निमंत्रण दिलं, पहिल्या पहिल्या पहिलं साहित्य संमेलन जे झालं पुण्याला, तर त्याचं निमंत्रण महात्मा फुलेंना दिलं गेलं. ते म्हणाले, दादा मी आलो असतो पण घालमोड्या दादांच्या संमेलनात येऊन मी काय करू. आपलं हे सगळं बहुजनांचं, तळागाळातल्या आणि आदिवासी आणि सगळे जे सामान्य जनतेचा हा मेळा आहे. ह्या मेळ्याची परंपरा थेट तुम्हाला स्वातंत्र्य लढ्यापर्यंत पोहोचवता येते, कारण जनजागृती लोकमान्य टिळकांनी जी केली ती संमेलनं भरवून नाही केली. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले आणि त्यामध्ये मेळे केले पहिल्यांदा. तर ही मेळ्याची संकल्पना आहे. एक साधारण दीड महिन्यापूर्वी विवेक भाऊंचा आणि माझा फोन झाला. सहज गप्पा होत असतात आमच्या अधूनमधून. सकाळमध्ये ते एक सदर लिहित असतात, अवतरण म्हणजे, तर ते त्याच्यावर बोलत असतो आम्ही अधूनमधून. पण त्यांची माझी ओळख एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाली पहिल्यांदा. मी जूनमध्ये आलो एक्क्याण्णव साली मुंबईमध्ये, की मुंबई केंद्रावर आकाशवाणीच्या जॉईन झालो आणि ऑगस्टमध्ये विवेक भाऊ मला भेटले. आणि भेटले म्हणजे कसे भेटले तर तुम्हाला आठवत असेल काही जुन्या लोकांना की परभणी जिल्ह्यात पिंपरी देशमुख नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये अंबादास सावणे नावाच्या दलित गाव कोतवालाची हत्या झाली आणि ती हत्या विवेक भाऊंना ती खूप नंतर कळली, पण त्यांनी ती कळल्या कळल्या ते सगळं मीडियाने दाबून ठेवलं होतं. त्यावेळी पण पद्धत होती बरं का मीडियाची दाबून ठेवण्याच्या गोष्टी, पण त्यावेळी त्यांनी शोधून काढलं आणि तो प्रश्न ते घेऊन आले आकाशवाणीवर. हे मी मुद्दाम तुम्हाला फक्त दोन मिनिटात सांगतोय की याच्यावर काहीतरी केलं पाहिजे आपण. तर मी विचारात पडलो की मी नवीनच जॉईन झालो होतो आणि आल्या आल्या मला नोकरीवरून काढून बघतायत की काय हे, कारण आकाशवाणी हे सरकारी माध्यम आहे आणि आम्हाला सरकारच्या विरुद्धच एक प्रकारे वेगळ्या प्रकारे आवाज उठवायचा होता त्या कार्यक्रमामधून. पण मी म्हटलं ठीक आहे, भाऊंकडून केस समजावून घेतली आणि आणखी किती अंबादास म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणखी किती अंबादास होणार आहे असा तो प्रश्न होता. आणि ते रूपक आम्ही केलं. त्या रूपकामध्ये खूप मोठमोठे तज्ज्ञ बोलावले, त्यांचे सगळे आम्ही आमच्या भाषेत बाईट्स घेतले वगैरे. अंबादासच्या आई वडिलांची मुलाखत घेतली, भावाची मुलाखत घेतली, मेधाताई पाटकरांची मुलाखत घेतली आणि आणखी अनेक लोक होते, चळवळीतले होते, तज्ज्ञ होते, समाज विचारवंत होते. आणि ते ते खरं साहित्य होतं. वेदनेचा उद्गार, वेदनेचा उद्गार असतो तोच साहित्य, तेच साहित्य असतं आणि त्याचे हे मेळे असतात. तसा मेळा आज बऱ्याच दिवसांनी भरतो आहे. भावना मी म्हटलं आपण संमेलनं वगैरे सोडून द्या, संमेलनं सगळीकडे होतात, आम्ही पण खूप बघितली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं ते धनवंतांचे संमेलनं असतात, मेळावे आपले सर्वसामान्यांचे असतात. म्हणजे कुठे काय श्रीखंडपुरी पाहिजेच असं नाही बरं का, आणि अमुक जेवणं आणि ते सगळ्या जेवणावळ्या, लायटिंग बिटिंग फार मोठं असतं काम ते, ते काय आपलं काम नाही. तिथे साहित्य थोडं आणि संमेलन जास्त असतं. तिथे मेळा आहे, साहित्य आहे, तुम्ही आहात, आम्ही आहोत आणि हे सगळं पुढे तुमच्या साक्षीने चालणार आहे. आज इथे एक सुंदर गोष्ट घडली की जनरली म्हणजे सर्वसाधारणपणे लोकप्रतिनिधींच्या हस्ते सत्कार वगैरे होतात सामान्य जनतेचे. इथे सामान्य जनतेच्या वतीने त्या आदिवासी बायका येत होत्या, गाणी म्हणत होत्या, त्यांना प्रेमाचं फूल देत होत्या. तर हे जनतेकडून सत्कार होणं लोकप्रतिनिधींचा ही एक वेगळी पद्धत आहे आणि असंच व्हायला पाहिजे. ज्यांच्यासाठी आहे, ज्यांचा सहभाग पाहिजे त्यांचा सहभाग या मेळाव्यामध्ये आहे. या मेळाव्याला ह्या मेळाव्याला तुमचा प्रतिसाद मिळो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि एकूणच मेळ्याबद्दल हे पुस्तक विवेक भाऊनी म्हणजे मुके ते जन्मले होते, एका वर्तमानपत्रामध्ये एक लेखमाला चालू होती, त्याचं हे पुस्तक आहे. त्या लेखमाला लिहिण्याला मी त्यांना म्हटलं विनंती केली होती, त्याप्रमाणे त्यांनी ती लिहिली. महाराष्ट्रातल्या हजारो आदिवासींची प्रेरणा आहेत आज विवेक भाऊ. त्यांची प्रेरणा आहेत कोण, तर बलसागर बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो म्हणणारे साने गुरुजी. या साने गुरुजींचा विचार घेऊन भाऊनी इथे काम सुरू केलं. तर किती वर्ष झाली आज भाऊनी आणि विद्युल्लताताईंनी, आणि आज त्यांच्या सुकन्या स्नेहाताई दुबे आमदार या पण आता या वेगळ्या पद्धतीने हे काम पुढे नेणार आहेत. पुस्तकं काम करून पुस्तकं का लिहिली जातात? कारण पुस्तक हे जे आणि अर्पण जे केलं आहे त्यांनी, ते कुणाला केलं अर्पण, तर पायल अनिल ढोके नावाची सतरा वर्षाची एक मुलगी होती, ते जव्हार तालुक्यामध्ये जी देहरे शासकीय विश्राम आश्रमशाळा आहे तिथे ती अकरावी विज्ञान शाखेत शिकत होती आणि तिला पुढे प्रवेश मिळाला नाही म्हणून निराश होऊन, तिचं स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं, तर तिला पुढे त्या आश्रमशाळेत प्रवेश मिळाला नाही म्हणून तिने निराश होऊन अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आपलं जीवन संपवलं. या घटनेने विवेक भाऊंचा सारखा म्हणजे सहृदय माणूस हलणं साहजिक होतं आणि ते म्हणाले ह्या मुलीसाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे हिच्यासारख्या अनेक हजारो मुली आहेत, तर तिच्या स्मृतींना हे अर्पण केलेलं आहे. तर तिच्यातली जाणीव, तिची क्षमता, आत्मभान हे सगळं आज आठवताना ही लेखमाला त्यांना प्रेरणा देते आहे, हजारो वाचकांना आणि ह्यासारख्या लेखकांना. यातून हे या लेखमालेतून हे प्रश्न मांडत असतात तुमच्या आमचे, तुम्ही सगळे वाचत असाल बहुतेक लोक, तर त्यांचं हेच उद्दिष्ट आहे की हे प्रश्न, कारण आदिवासींचं म्हणजे कातकरी समाज जो आहे त्याचं कोणीच नाही, तर एक तर अज्ञान, निरक्षरता, व्यसनाधीनता आणि सरकार दरबारी कोणी ऐकून घेणार नाही. मग करायचं काय, तर तसंच दैवावर भरोसा ठेवून जगत राहायचं. भाऊनी त्यांना लढायला शिकवलं, लढायला शिकवलं, आपले हक्क साबित करायला शिकवले आणि शासनालाही जाणीव करून दिली की तुम्ही यांना यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं पत्र आहे भाऊनी, या पुस्तकात छापलेलं आहे, ते वाचण्यासारखं आहे. ते पत्र म्हणजे एक प्रातिनिधिक पत्र आहे की जनतेचा आवाज योग्य मार्गाने कसा उठवायचा असतो आणि शासनाला कसं उद्युक्त करायचं असतं, त्यांनाही करायचं असतंच काम, पण ते योग्य पद्धतीने मांडावं लागतं, त्याच्यासाठी भाऊंसारखे लोक लागतात. आणि हे पुस्तक डिंपल पब्लिकेशनने काढलेलं आहे अशोक मुळे यांचं, ज्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी. डिंपलसाठी आणि विवेक भाऊंसाठी टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. डिंपल पब्लिकेशन हे सगळ्या तळागाळातल्या लोकांच्या प्रश्नांचीच पुस्तकं आजवर प्रकाशित करत आले आणि ते वसईचे आहेत, तुमचे आहेत. तेव्हा या प्रकाशनाला आणि अशा विवेक भाऊंसारख्या लेखकांना तुमची साथ मिळेल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.